पहा, आज आपण खूप सोप्या पध्दतीने मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. अगोदर आपण वाक्य वाचूयात. माझ्याकडे पैसे आहेत. माझ्याकडे पैसे नाहीत. पहा, इथं मी दोन्ही वाक्य वाचलेले आहे. हे होकारार्थी वाक्य आहे आणि हे नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही, नसते, नसतो जर असेल तर तो वाक्य नकारार्थी असतो. होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. आणि एखादी वस्तू माझ्याजवळ आहे हे सांगण्यासाठी हॅवचा वापर करतात. आहेत म्हणजे या ठिकाणी हॅवचा वापर करतात. हॅव आणि हॅज. एकवचनी कर्त्यासाठी हॅज. तिच्याकडे पैसे आहेत, She has money म्हणायचं. आणि आता बघा, माझ्याकडे पैसे आहेत. माझ्याकडेला आय आणि यानंतर आपण एक नंबरचा क्रम घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घेतो. इंग्रजी वाक्यात एक नंबरचा क्रम घ्यायचा. एक नंबरचा म्हणजे कर्ता, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद किंवा मूळ क्रियापद तो सगळ्यात शेवटी असतो. इथं आहेतला हॅव. एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅवचा वापर करतात. I have, I have money. M O N E Y, money म्हणजे पैसे. I have money. माझ्याकडे पैसे नाहीत. I have, H A V, have. I have no money. I have no money. M O N E Y. I haven't money किंवा I have no money. I have money. I have no money. पहा, एखादी वस्तू तुमच्याकडे आहे हे सांगण्यासाठी हॅवचा वापर करायचा आहे. पहा, इथं एखादी पेन असेल, पुस्तक असेल, वही असेल, न्यू ड्रेस असेल, नवीन चप्पल असेल तुमच्याकडं, कोणतीही वस्तू तुमच्याकडे आहे हे सांगण्यासाठी. पहा इथं, माझ्याकडे पेन आहे. माझ्याकडे पेन आहे. I have a pen. I have a pen. माझ्याकडे पेन नाही. I have no pen. I have no pen. माझ्याकडे पुस्तक आहे. माझ्याकडे पुस्तक आहे. I have a book. I have a book. माझ्याकडे पुस्तक नाही. I have no book. I have no book. माझ्याकडे वही आहे. I have a notebook. I have a notebook. माझ्याकडे वही नाही. I have no notebook. पाहायचं, माझ्याकडे वही नाही. I have no notebook.
पहा, H E A R hear म्हणजे ऐकणे. हिअर म्हणजे ऐकणे. हिअरची ही क्रियापदे आहेत. क्रियापदाचे पहिले रूप, दुसरे रूप, तिसरे रूप याप्रमाणे. Hear, heard, heard, hears, hearing ही क्रियापदाची रूपे आहेत. ते केव्हा वापरायचे पाहायचं, मी अगोदर वाक्य वाचते. मी सुद्धा ऐकलं. वाक्य पहा, मी सुद्धा ऐकलं. मी हे कर्ता आहे आणि सगळ्यात वाक्याच्या सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. हे मूळ क्रियापद आहे. ऐकणे हे मूळ क्रियापद आहे. कर्ता आणि सगळ्यात शेवटी क्रियापद. इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ता घ्यायचा आणि दोन नंबरला क्रियापद, त्यानंतर कर्म असतो. आता पहा, मी सुद्धा ऐकलं हे वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घेऊया. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ल, ला, ली, ले जर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. कर्ता आणि क्रियापदाचे दुसरे रूप येणार इथं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये, हे साध्या वर्तमान काळामध्ये, साध्या भूतकाळामध्ये, हे पूर्ण काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्य काळामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. पण हे काय आहे? कर्त्यानंतर क्रियापदाचे दुसरे रूप साध्या भूतकाळामध्ये. मीला आय, ऐकलंला आता क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचं आहे कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. ऐकलंला हियर्ड घ्यायचं आहे. एच ई ए आर हे मूळ क्रियापद आहे आणि हियर्ड म्हणजे हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. ऐकलंला हियर्ड, I heard आणि सुद्धाला टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा, टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा. पाहायचं, मीला I number एक आलेला आहे, त्यानंतर ऐकलं हियर्ड नंबर तीन आलेला आहे, सुद्धा नंबर दोन. म्हणजे या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा तुम्ही, नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा, एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा, एक नंबर झाल्यानंतर शेवटचा शब्द आणि राहिला नंबर दोन. पाहायचं, एक नंबरला आय घेतलेला आहे, मी साठी आय आहे आणि तीन नंबरचं काय आहे? ऐकलं, हियर्ड, हियर्ड तीन नंबर. आणि दोन नंबरला काय आहे? सुद्धा आहे, टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा. I heard to.
मी ऐकतो, ती ऐकते. लक्षात घ्या, मी मुद्दामून त्या शब्दावर जोर देत आहे. मी हे कर्ता आहे, ऐकतो हे क्रियापद आहे. ती कर्ता आहे, ऐकते हे क्रियापद आहे. फक्त कर्ता आणि क्रियापद, फक्त कर्ता आणि क्रियापद म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. कशावरून? मी कर्ता आहे, ऐकतो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तात, तच जर अक्षर असेल, इथं तो आहे म्हणजे क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो असेल, ती असेल, ता असेल तर ते साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आणि मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो. पाहायचं, मी ऐकतो, मीला आय, ऐकतोला hear, H E A R hear म्हणजे ऐकणे, I hear म्हणजे मी ऐकतो. ती ऐकते, तिला she, S H E she म्हणजे ती ऐकते, ही एकवचनी कर्ता. H E A R S, बघा इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी म्हणजे he, she, it, mother, father, sister, brother, grandmother, grandfather म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागतो. लक्षात घ्या, I here आहे, शी हिअर म्हणायचं नाही. I hear, she hears. मी झोपलो नाही. मी झोपलो हे मूळ क्रियापद आहे. झोपणे हे मूळ क्रियापद आहे. झोपलो, लो नंतर जर आहे, लो नंतर जर नाही असेल, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. पूर्ण वर्तमान काळातील आहे आणि पूर्ण वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही शब्द आहे. मी झोपलो नाही. I have, H A V have, I have not, I have not. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. हॅड हे पूर्ण भूतकाळामध्ये वापरतात, हॅव आणि हॅज हे पूर्ण वर्तमान काळामध्ये वापरतात. हॅव केव्हा वापरतात तर पूर्ण वर्तमान काळामध्ये. I have not slept, S L E P T slept हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे, दुसरे रूप नाही, तिसरे रूप आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. Have not ला H A V E N apostrophe T, Have not म्हणजे तेच, हॅवंट म्हणजे तेच. I haven't slept किंवा I have not slept हे संक्षिप्त रूप आहे. स्कॉलरशिप पेपरमध्ये दोन मार्कासाठी येतो. H A V E N apostrophe T, Ocha लोप होतो. पाहायचं H A V E N apostrophe T, haven't. Have not म्हणजे तेच, हॅवंट म्हणजे तेच. I have not slept. ती झोपली नाही. ती झोपली नाही हे पूर्ण वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. ती झोपली नव्हती हे पूर्ण भूतकाळातील नकारार्थी वाक्य. पाहायचं ती झोपली नाही, तिला she, S H E she, केव्हाही कर्ता एक नंबरला असतो. ती ला she, she hasn't, H A S has, N O T not, has not slept, S L E P T slept. पहा इथं मी झोपले नाही, त्यावेळी हॅव आलं, इथं हॅज आलेला आहे. म्हणजे तो, ती, आई, वडील, बाबा आणि भाऊ, बहीण हे एकवचनी कर्ता. एकवचनी कर्त्यासाठी पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एकवचनी कर्त्यासाठी हॅज वापरतात, अनेकवचनी कर्त्यासाठी हॅव वापरतात. पाहिलं तिला शी आलेला आहे आणि has not, has not, she has not slept. Has आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हे दुसरे रूप नाही, तिसरे रूप आहे. हॅज आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. She has not slept, ती झोपली नव्हती, त्यावेळी नव्हती ती. तिला शी, एस एच शी म्हणजे ती. मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचं. शी आता पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Had not, had not slept, S L E P T slept हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज आलं क्रियापदाचे तिसरे रूप. She has not slept, she had not slept, hasn't, hadn't. मला आता बरं वाटतंय. आपण काय करू, सोप्या पद्धतीने आपल्याला मराठी वाक्याचं इंग्रजी वाक्य तयार करूया. पहा इथं मी काय करते, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देते. मला नंबर एक, आता नंबर दोन, बरं नंबर तीन, वाटतंय नंबर चार. प्रत्येक शब्दाला मी क्रम दिलेला आहे. पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरचा क्रम तो एक नंबरलाच घ्यायचा पाहिजे. एक नंबरचा क्रम एक नंबरला घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, सगळ्यात शेवटचा शब्द येणार आहे चार नंबरचा.
एक झालं, चार झालं, राहिले आता दोन आणि तीन. पण हे कसं घ्यायचं? चार नंतर असं उलट क्रमाने यायचं. चार नंतर तीन घ्यायचं, तीन नंतर दोन घ्यायचं. किती सोपं आहे पहा. मलाला आय, एक नंबर झालं. चार नंबरला काय आहे? वाटतंय. एफ डबल ई फील म्हणजे वाटणे. F double E L feel म्हणजे वाटणे. नंबर चार झालं. तीन नंबरला बरंला fine, F I N E fine म्हणजे छान, बरं. तीन नंबर झालं. आता राहिला नंबर दोन. दोनला आत्ताला N O W now. N O W now म्हणजे आता. किती सोपं आहे पहा. I feel fine now. I feel fine now. मलाला I, वाटतंयला feel, बरंला fine, आताला now. I feel fine now. काय मी खूप हसलो. मी कर्ता आहे आणि सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे पहा, हसलो आहे. मूळ क्रियापद. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी म्हणजे हे वाक्य होकारार्थी वाक्य आहे. मी खूप हसलो. आता laugh, L A U G H, laugh म्हणजे हसणे. Laugh, laughed, laughed, laughs, laughing ही क्रियापदाची रूपे आहेत. L A U G H laugh म्हणजे हसणे. लाफ्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. लाफ्ड हसलो. मीला I, हसलोला laughed. L A U G H E D हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप लाफ्ड, लाफ्ड. हे लाफ्ड पूर्ण काळामध्ये वापरतात आणि हे साध्या भूतकाळामध्ये वापरतात. आणि कर्त्यानंतर कर्ता क्रियापदाचे दुसरे रूप. I laughed, I laughed. खूपला a lot, L O T lot म्हणजे खूप, एल ओ टी लॉट म्हणजे खूप. I laughed a lot. तो बाहेर गेला आहे. वाक्य नीट वाचा. तो बाहेर गेला. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे. इथपर्यंत साध्या भूतकाळातील वाक्य होणार आहे. पण ला नंतर जर आहे असेल, ला ला नंतर आहे म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. आहे वर्तमान काळ, होता होती होते भूतकाळ. ला नंतर जर आहे असेल पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तो बाहेर गेला होता, इथं देखील ला आहे. ला नंतर होता होती, जर असेल पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तो बाहेर गेला आहे, तोला ही एक नंबरचं घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचं. इथं आहे साठी हॅज येणार आहे, एच एस हॅज, कारण ही या कर्त्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. हॅज आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. जीओ गो म्हणजे जाणे, go went gone goes going ही क्रियापदाची रूपे आहेत. जीओ गो म्हणजे जाणे, W E N T went म्हणजे गेला, गॉन म्हणजे गेलेला. He has gone, G O N E gone, he has gone बाहेरला out, O U T out म्हणजे बाहेर. पहा इथं तोला ही, आहेला हॅज, गेलाला गॉन, बाहेरला आउट. हॅज गॉन म्हणजे गेला आहे. इथं हॅज आलेला आहे कारण हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे, पूर्ण वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. He has gone out, तो बाहेर गेला होता, त्यावेळी गेला होता तो, भूतकाळामध्ये पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. तोला ही, तिथं होताला हॅड येणार आहे. पूर्ण वर्तमान पूर्ण भूतकाळामध्ये सॉरी पूर्ण भूतकाळामध्ये होता होतीसाठी हॅड आणि पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि हॅज, have आणि हॅज. पण भूतकाळामध्ये तसं नाही, प्रत्येक कर्त्यासाठी हॅड एकच सहाय्यकारी क्रियापद. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. गो वेंट गॉन, गॉन हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅड नंतर गॉन येणार आहे. G O N E gone. He had gone, तो गेला होता. कुठं? बाहेर. बाहेरला out, O U T out म्हणजे बाहेर. He had gone out, he has gone out, he had gone out.